दिवस गुलाबी थंडीचे गाठले मन माझे, धुके आसमानी धुंद बहारले जीवन माझे. सकाळी कोवळी किरणे धुनी निघे परी, फुलझाडे हसू लागली निसर्ग बोले माझे. खारघर नवी मुंबई. खारघरमधील ही निसर्गरम्य पहाट. आजूबाजूला असणाऱ्या टेकड्या, इमारती आणि यावरती धुक्यानं जणू काही चादर टाकलं अशी ही सुंदर पहाट. खारघरमध्ये निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरेपूर साठा उपलब्ध आहे. आजूबाजूला टेकड्या आणि त्यावरती दिसणारे हे धुक्याचं चादर. सकाळची ही नयनरम्य दृश्य आपण पाहतोय. सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी पुरेपूर ऑक्सिजन मिळतोय अशी ही नयनरम्य सकाळची पहाट. खारघरमध्ये असणारी ही छोटीशी शेती आणि त्या शेजारी असणारं हे कुंपण. आपण पाहतोय की नवी मुंबई सारख्या शहरामध्ये देखील या ठिकाणी अगदी खेड्याचं वातावरण आपणास अनुभवायला मिळेल. ह्या सकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय की अतिशय सुंदर अशा टेकड्या आणि त्या टेकड्यात वसलेलं हे कारागृह, हेच आहे तळोजा कारागृह. हे सकाळचं नयनरम्य दृश्य आम्ही आपणास दाखवण्याचा हा प्रयत्न करतोय.
साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, लोहगाव, पुणे. सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. Maharashtra Police, Army, Navy, Air Force, SRP, SSB, ITBP, CRP, CISF, BSF भरतीसाठी संपूर्ण तयारी. गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव राजमार्ग. ISO नामांकन प्रमाणित व शासन मान्य असलेली महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेलची सुविधा. तुमचा एक कॉल तुमचं जीवन बदलू शकतो. साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, पुणे येथे आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 7057267070 आणि 7057467070.